श्री dnyaneshwari adhyay 11 विश्वरूप दर्शन योग. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. तरी येही विषयीचे काही येत सर्वता साकडे नाही. सुखे आवडे ते माझी आदेही देखशी तू. तरी तेही पाहणे कठीण नाही. तुला जे पाहावेसे वाटेल ते खुशाल माझ्या देहाच्या ठिकाणी पाहू शकतोस. ऐसे विश्वमूर्ती तेने बोलिले कारुण्यपूर्णे. तव देखत आहे की नाही न म्हणे निवांतुची एरू. करुणा संपन्न अशा त्या विश्वमूर्तीने असे म्हटले तरी अर्जुन स्तब्धच होता. मी विश्वरूप पाहत आहे किंवा पाहत नाही असे तो काही बोलला नाही. येत का पाहा उगला म्हणून श्रीकृष्णे जव पाहिला तवा आरतीचे लेणे लेईला तैसाची आहे. असा हा अर्जुन काही बोलत नाही, उगाच का आहे असे म्हणून श्रीकृष्णाने त्याच्याकडे जेव्हा पाहिले तेव्हा तो पूर्वी जसा भगवंताच्या विश्वरूपाच्या दर्शनाची इच्छा करीत होता तसाच तो दिसला. श्लोक. न तू माम शक्यसे द्रष्टुमनेनैव स्वचक्षुषा दिव्यं ददामि ते चक्षु पश्य मे योगमेश्वरम. ज्ञानोबा तुकाराम. मग म्हणे उत्कंठे ओहटन पडे अजूनी सुखाची सोयन सापडे परी दाविले ते पुढे नाकडेची यया. मग श्रीकृष्ण मनात म्हणाले की माझे विश्वरूप पाहण्याची उत्कंठा अजून कमी झालेली दिसत नाही आणि विश्वरूपाच्या दर्शनाने व्हावयाचे जे सुख तेही झालेले दिसत नाही, कारण मी जे विश्वरूप दाखविले ते अजून त्याला आकलन झाले नाही. हे बोलोनी देवो हाशिले हासोनी देखनिया ते म्हणितले आम्ही विश्वरूप तरी दाविले परी न देखशीच तू. असे मनात बोलून देव हसले व हसून विश्वरूप पाहण्याची इच्छा करणाऱ्या अर्जुनाला म्हणाले, अर्जुना, आम्ही तुझ्या इच्छेप्रमाणे विश्वरूप दाखवले असता तू तर पाहतच नाहीस. यया बोला ये रे विचक्षणे म्हणितले हाजी कवनाशी ते उणे तुम्ही बका करवी चांदिने चरवू पहा मा. या भगवंताच्या बोलण्याला त्या बुद्धिमान अर्जुनाने असे उत्तर दिले की अहो देवा, हा उणेपणाचा दोष कोणाकडे आहे? तुम्ही बगळ्याकडून चंद्राच्या प्रकाशातील अमृतकण चरवू पाहता काय? आहो उठोनिया आरिसा आंधळिया दाऊ बैसा भैर्या पुढे ऋषिकेशा गाणीव करा. अहो ऋषिकेशा, तुम्ही आरसा स्वच्छ करून तो आंधळ्याला दाखवू पाहता किंवा बहिऱ्यापुढे गायन करता. मकरंद कणाचा चारा जाणता घालुनी दरदुरा वाया झाडा शारंगधरा कोपा कवना. फुलातील मधाचा चारा जाणून बुजून बेडकाला घालून वाया घालवला, मग ते शारंगधरा कोणावर रागवता? जे अतिंद्रिय म्हणून व्यवस्थिले केवळ ज्ञानदृष्टीची या भागा फिटले, ते तुम्ही चर्मचक्षू पुढे सुदले, मी कैसे नि देखे. जे विश्वरूप इंद्रियाने दिसण्याजोगे नाही, केवळ ज्ञानदृष्टीच्या आटोक्यातील आहे असे शास्त्राचे म्हणणे आहे, ते विश्वरूप तुम्ही माझ्या या चर्मचक्षू पुढे मांडले, मग मी कसा पाहणार? परी हे तुमचे उणे न बोलावे, मीची आहे तेची बरवे, येत आती म्हणितले देवे मानू बापा. पण तुमचा दोष काढू नये, तो मी आपल्याकडेच घेणे बरे. या अर्जुनाच्या बोलण्यावर भगवान म्हणतात, बा अर्जुना, तुझे म्हणणे मला मान्य आहे. साच विश्वरूप जरी आम्ही दावावे, तरी आधी देखावया सामर्थ्य की द्यावे. परी बोलत बोलत प्रेमभावे धसाळ गेलो. खरेच आहे, जर आम्ही तुला विश्वरूप दाखवावयाचे तर अगोदर ते विश्वरूप पाहण्याचे तुला सामर्थ्य द्यायला पाहिजे. पण अर्जुना प्रेमाच्या वेगात विचार सुचला नाही. काय झाले न वाहता भुई पेरिजे, तरी तो वेलू विलया जाईजे. तरी आता माझे निजरूप देखिजे, ते दृष्टी देव तुझ. काही झाले तरी मशागत न करता जमिनीत पेरलेला वेल नाश पावतो. असो, आता ज्या दृष्टीने माझे विश्वरूप तुला पाहता येईल ती दृष्टी तुला देतो. मग या दृष्टी पांडवा, आमुचा ऐश्वर्य योगू आगवा, देखोन या अनुभवा माझी वडा करी. मग त्या दृष्टीच्या साह्याने माझा संपूर्ण ऐश्वर्य योग पाहून तो अनुभवात दृढ कर. ऐसे तेने वेदांत वेद्ये, सकळ लोक आद्ये, बोलिले आराध्ये जगाचे नी. वेदांत विचाराने कळणारा, सर्व सृष्टीच्या पूर्वी कारणरूपाने असणारा व सर्व जगाचे आराध्य दैवत असा जो परमात्मा, तो याप्रमाणे बोलला. संजय उवाच एवमुक्ता ततो राजन महायोगेश्वरो हरी दर्शयामास पार्थाय परमं रूपमेश्वरं. ज्ञानोबा तुकाराम. पै कौरवकुल चक्रवर्ती मजहाची विस्मयो पुढत पुढती, जय श्री हुनी त्रिजगती सदैव असे कवनी. संजय म्हणतो, हे कौरवांच्या कुळात उत्पन्न झालेल्या सार्वभौम राजा धृतराष्ट्रा, मला वारंवार याचेच आश्चर्य वाटते की या त्रैलोक्यात श्री लक्ष्मीपेक्षा भाग्यवान दुसरी कोणती स्त्री आहे? ना तरी खुनेचे वानावया लागी, श्रुती वाचुनी दावा पाजगी, ना सेवकपण तरी अंगी शेषाच्या आती. किंवा आत्मस्वरूपाची खुनेने ओळख पटवून देणारा वेदाशिवाय जगात दुसरा कोण आहे? किंवा खरे सेवकपण भगवंताची अखंड शय्या होऊन राहणाऱ्या शेषाच्याच ठिकाणी आहे.
आहो जयाचे निसोषे, शिनताटही पहार योगी जैसे, अनुसरले गरुडा ऐसे कवन आहे. ज्याचा ध्यास लागून योग्याप्रमाणे आठही प्रहर अविश्रांत सेवा करणारा गरुडासारखा दुसरा कोण आहे? परी ते आगवेची एकीकडे ठेले, सापे कृष्ण सुख एकंदरे जाहले, जिये दिवनी जन्मले पांडव हे. पण ते सर्व बाजूला राहिले आणि सांप्रत पांडव जन्मले त्या दिवसापासून यांच्याच ठिकाणी भगवान श्रीकृष्णाचे संपूर्ण सुख एकवटून राहिले. परी पाचाई तू अर्जुना, श्रीकृष्ण साव्याची झाला अधीना, कामुक का जैसा अंगना आपेता कीजे. पण जसा कामासक्त पुरुष स्त्रियेच्या सर्वस्वी स्वाधीन होतो, तसा श्रीकृष्ण हा त्या पाचाही पांडवामध्ये खरोखरच अर्जुनाच्या सर्वस्वी स्वाधीन झाला. पडविले पाखरू ऐसे न बोले, या परी क्रीडा मृगही तैसा न चले, कैसे देवे ते सुरवाडले ते जाणो नये. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाच्या जसा स्वाधीन झाला तसा शिकवलेला पक्षीही शिकवणाऱ्याचे सर्वस्वी स्वाधीन होऊन बोलणार नाही किंवा करमणुकीकरता पाळलेले हरिणही असे स्वाधीन होऊन चालणार नाही. अर्जुनाचे थोर भाग्य कसे उदयाला आले ते समजत नाही. आजी परब्रह्म हे सगळे, भोगावया सदैव याचे चिडोळे, कैसे वाचे निहनलळे पाळीतसे. श्रीकृष्ण रूपाने प्रगट झालेले संपूर्ण परब्रह्म सर्वदा भोगण्याकरता याचेच डोळे होते. अर्जुनाच्या बोलण्याचे भगवान कसे लळे पाळतो पहा. हा कोपे की निवांतू साहे, हा रुसे तरी बुजावित जाये, नवल पिसे लागले आहे पार्थाचे देवा. अर्जुन रागावला तर भगवान मुकाट्याने ते सहन करतात. अर्जुन रुसला तर स्वतः भगवान त्याला समजावितात. असे काही अर्जुनाचे विलक्षण वेड श्री भगवंताला लागले आहे. एरवी विषय जिनोनी जन्मले, जे सुखाधिक दादुले, ते विषयोची वाणिता जाहले भाटययाचे. संपूर्ण विषय वासना जिंकून जन्माला आले असे जे समर्थ शुकादिक मुनी, ते देखील या भगवंताच्या विषयभोगादी लीलांचे वर्णन करणारे भाट झाले. हा योगियांचे समाधी धन, की होऊन ठेले पार्था अधीन, या लागी विस्मयो माझे मन करीतसे राया. जो भगवान श्रीकृष्ण खरोखर योग्यांचा समाधीरूप ठेवा होय, पण तोच अर्जुनाच्या स्वाधीन होऊन राहिला. म्हणून राजा धृतराष्ट्रा, माझ्या मनाला याचेच वारंवार आश्चर्य वाटते. तेवीची संजय म्हणे कायसा, विस्मयो येथे कौरवेशा, श्रीकृष्णे स्वीकारिजे तया ऐसा भाग्योदय होय.
संजय आपणच म्हणतो, हे कौरवांच्या स्वामी धृतराष्ट्रा, येथे आश्चर्य करण्याचे कारणच नाही. भगवान श्रीकृष्णाने आपला म्हणून ज्याचा अंगीकार केला त्याचा भाग्योदय असाच होत असतो. म्हणून तो देवांचा रावो म्हणे पार्था ते तुझ दृष्टी देवो, जया विश्वरूपाचा ठावो देखशी तू. म्हणून तो देवांचाही देव भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाला, ज्या दृष्टीने माझ्या विश्वरूपाचा ठाव घेशील अशी दृष्टी तुला देतो. ऐसी श्रीमुखोनी अक्षरे निगती नाजव एकसरे, तव विद्येचे अंधारे जाऊची लागे. श्रीकृष्णाच्या मुखातून अशी अक्षरे निघाल्याबरोबर एकदम अविद्यारूपी अंधकार नाहीसा झाला. ती अक्षरे नव्हती देखा ब्रह्मसाम्राज्य दीपिका, अर्जुना लागी चितकळिका उजळलिया श्रीकृष्णे. श्री ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, भगवंताच्या मुखातून मी तुला दिव्य दृष्टी देतो ही जी अक्षरे निघाली ती अक्षरे नव्हती, ती ब्रह्मस्वरूपाचे साम्राज्य दाखवणारी ज्योती होती. ती ज्ञानज्योती अर्जुनाकरता भगवंतांनी उजळली होती. मग दिव्य चक्षु प्रकाशू प्रगटला, तया ज्ञानदृष्टी फाटा फुटला, यया परिदाविता झाला ऐश्वर्या फुले. मग भगवंतांनी म्हटल्याबरोबर अज्ञानांधकार नाहीसा होऊन चैतन्याचा प्रकाश झाल्यामुळे त्याला म्हणजे अर्जुनाला सर्वत्र एक अद्वैत श्रीकृष्ण वस्तूच आहे अशी ज्ञानदृष्टी प्राप्त झाली. याप्रमाणे भगवंतांनी अर्जुनाला विश्वरूप ऐश्वर्य दाखविले. हे अवतार जे सकळ ते जिये समुद्रीचे का कल्लोळ, विश्व हे मृगजळ जया रश्मीस्तव दिसे. संपूर्ण अवतार हे त्या समुद्राचे तरंग असून जग त्याच्या वृत्तिरूप किरणामुळे दिसणारे मृगजळ आहे. जिये अनादि भूमिके निटे, चराचर हे चित्र उमटे, आपण पे श्री वैकुंठे दाविले तया. सच्चिदानंद नामरूपाने नटलेल्या ज्या विश्वरूप अनादि भूमिकेवर हे चराचर विश्वाचे चित्र उमटते ते विश्वरूप आपणच आहोत असे भगवंतांनी अर्जुनाला दाखविले. मागा बाळपणी येणे श्रीपती, जय एक वेळ खादली होती माती, तै कोपोनिया हाती यशोदा धरिला. मागे एकदा जेव्हा भगवंतांनी बाळपणी माती खाल्ली होती तेव्हा यशोदेने रागावून त्यांना हातात धरले. मग भेने भेने जैसे मुखी झाडा द्यावयाचे निमिषे, चौदाही भुवने सावकाशे दाविली तिये. तेव्हा मग भगवान श्रीकृष्णाने भ्यालो असे दाखवून मी माती खाल्ली नाही हे दाखवण्याकरता तोंड उघडले असता आपल्या तोंडात संपूर्ण चौदाही भुवनांची सृष्टी यशोदेला दाखविली. ना तरी मधुवनी ध्रुवाशी केले, जैसे कपोल शंके शिवतले, आणि वेदांची ही मती ठेले ते लागला बोलो. किंवा मधुवनात तपश्चर्या करीत असलेल्या व भगवंताची स्तुती करू इच्छिणाऱ्या ध्रुवाच्या गालाला आपल्या हातातील शंखाचा स्पर्श केल्याबरोबर जे वेदालाही अगम्य ते तो बोलू लागला. तैसा अनुग्रहो पैराया श्रीहरी केला धनंजया, आता कवनेकडे ही माया, ऐसी भाषणे नेचितो. संजय म्हणतो, राजा धृतराष्ट्रा, भगवान श्रीकृष्णाने अर्जुनावर तशीच कृपा केली, त्यामुळे मायावतीचा कार्यपसारा या शब्दांचे देखील त्याला ज्ञान होत नव्हते. एकसरे ऐश्वर्य तेजे पाहले, तया चमत्काराचे कारण जाहले, चित्त समाजी बुडवणी ठेले विस्मयाचिया. एकसारखे जिकडे तिकडे ऐश्वर्य तेजच प्रकाशमान झालेले दिसू लागले. तो आश्चर्याचा सर्वत्र समुद्रच पसरलेला आहे असे पाहू लागला आणि त्याचे चित्त त्या आश्चर्याच्या समुदायात बुडून गेले. जैसा आ ब्रह्मपूर्णोदकी पवे मार्कंडेय एकाकी, तैसा विश्वरूप कौतुकी पार्थू लोळे. ब्रह्मलोकापर्यंत संपूर्ण ब्रह्मांड जलमय झाले असता ज्याप्रमाणे एकटे मार्कंडेय ऋषीच त्या जलात पोहत असतात, त्याप्रमाणे विश्वरूपाच्या दर्शनाने झालेल्या विस्मय समुद्रावर अर्जुनही लोळू लागला. म्हणे केवडे गगन येत होते, ते कवने नेले पा केऊते, ती चराचरे महाभूते काय जाहली. अर्जुन म्हणतो, मी विश्वरूप पाहण्यापूर्वी येथे केवढे मोठे आकाश होते, ते आता कोणी कोठे नेले समजत नाही आणि त्या आकाशात दिसणारी ती भूतसृष्टीही काय झाली कोणाला माहीत. दिशांचे ठावई हारपले, अधोर्ध्व काय नेनो जाहले, चेलिया स्वप्न तैसे गेले लोकाकार. दिशांचा ठाव ठिकाणा राहिला नाही, खालीवर या दिशाही काय झाल्या समजत नाही. ज्याप्रमाणे जागे झाल्याबरोबर संपूर्ण स्वप्न मावळते, तसा संपूर्ण लोकालोकांचा प्रत्यय नाहीसा झाला. नाना सूर्यतेज प्रतापे, सचंद्र तारांगण जैसे लोपे, तैसी गिळली विश्वरूपे प्रपंच रचना. किंवा सूर्य उगवल्याबरोबर त्याच्या प्रखर तेजाने ज्याप्रमाणे चंद्रासह सर्व नक्षत्रे त्याच्यात लोपून जातात, त्याप्रमाणे विश्वरूप दर्शनाने सर्व प्रपंचभाव नाहीसा झाला. तेव्हा मनाशी मनपन्न स्फुरे, बुद्धी आपण पेन सावरे, इंद्रियांचे रश्मी माघारे हृदयवरी भरले. अशी विश्वरूपाने सर्व प्रपंच रचना गिळलेली पाहून अर्जुनाच्या मनाचे मनपण स्फुरत नव्हते. म्हणजे मनाचा बाह्य विषयाविषयी होणारा संकल्प विकल्पात्मक व्यापार बंद पडला. बुद्धी निश्चयाचा व्यापार करीनाशी झाली व इंद्रियांच्या प्रवृत्ती माघाऱ्या होऊन हृदयाच्या ठिकाणी एकवटल्या. तेथ ताटस्था ताटस्थ्य पडिले, टकाशी टक लागले, जैसे मोहनास्त्र घातले विचार जाता. जणू काय मोहनास्त्र घालून संपूर्ण विचार बंद पडावे त्याप्रमाणे ताटस्थ्यही तटस्थ राहिले, म्हणजे साक्षीत्वही आठवेनासे झाले. एकसारखे टक लावून विश्वरूपाकडे पाहणे हेही तो विसरला. तैसा विस्मितू पाहे कोडे, तव पुढा होते चतुर्भुज रूपडे, तेची नाना रूप चहूकडे मांडोनी ठेले. असा आश्चर्यचकित होऊन कौतुकाने तो पाहू लागला. तेव्हा त्याला असे दिसले की आपल्यासमोर भगवान श्रीकृष्णाची जी चतुर्भुज मूर्ती होती तीच सर्वत्र अनेक नामरूपात्मक झाली. जैसे वर्षाकाळीचे मेघोडे का महाप्रळयीचे तेजवाडे, तैसे आपणा विनकवनीकडे नेदीची उरो. ज्याप्रमाणे वर्षा ऋतू जिकडे तिकडे मेघच दिसतात किंवा प्रलयात वाढलेले तेज जिकडे तिकडे दिसते, त्याप्रमाणे भगवंतानी आपल्या वाचून कोठेच काही उरू दिले नाही. सर्वत्र नामरूपाने एक परमात्मा श्रीकृष्णच अनुभवाला येत होता, असा त्याचा अर्थ आहे. प्रथम स्वरूप समाधान पाहुनी ठेला अर्जुन, सवेची उघडी लोचन तव विश्वरूप देखे. प्रथम अर्जुन आपल्या सच्चिदानंद आत्मस्वरूपाच्या प्राप्तीने पूर्ण समाधान पावला व मग लगेच डोळे उघडून पाहतो तो त्याला विश्वरूप दिसू लागले. इहीची दोही डोळा पाहावे विश्वरूपा सकळा, तो श्रीकृष्णे सोहळा पुरविला ऐसा. याच दोन्ही डोळ्यांनी मी संपूर्ण विश्वरूप पाहावे अशी जी अर्जुनाची इच्छा होती ती भगवान श्रीकृष्णांनी पुढे सांगितल्याप्रमाणे पूर्ण केली. श्लोक. अनेक वक्त्रनयन मनेकाद्भुत दर्शनम अनेक दिव्याभरणम दिव्यानेकोद्यतायुधम ज्ञानोबा तुकाराम. मग तेथ सैन्य देखे वदने, जैसी रमानायकाची राजभुवने, नाना प्रगटली निदाने लावण्य श्रियेची. वैकुंठासारखे किंवा सौंदर्य लक्ष्मीचे ठेवेच पसरल्याप्रमाणे भगवंताची तोंडे जिकडे तिकडे दिसत होती. की आनंदाची वने साशिन्नली, जैसी सौंदर्या राणीव सोडली, तैसी मनोहरे देखिली हरीची वक्त्रे तेने. किंवा आनंदाची वनेच भरास आली अथवा संपूर्ण सौंदर्याचे राज्य दिसावे म्हणजे निश्चिम सौंदर्यवान अशी ती भगवान विश्वरूपाची अत्यंत मनोहर मुखे अर्जुनाने पाहिली. तया इमाजी एकेके सावियाची भयानके, काळरात्रीची कटके उठावली जैसी. तेथेच पुन्हा काही मुखे काळरात्रीच्या सैन्याने उठाव केल्याप्रमाणे खरोखर अत्यंत भयानक अशी होती. की मृत्यूशीची मुखे जाहली, हो का जे भयाची दुर्गे पन्नाशिली, का महाकुंडे उघडली प्रळयानळीची. किंवा मृत्यूलाच मुखे प्राप्त झाली किंवा भयंकर भीतीचे किल्लेच पसरलेले आहेत किंवा प्रलयकालच्या अग्नीची कुंडे उघडी केली जावी. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु भगवान की जय. बोल बजरंग बली की जय. जय जय रघुवीर समर्थ.